नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूयात आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. श्री कल्लेश्वर शर्यत असोसिएशन अब्दुल्लाट आयोजित ग्रामदैवत भगवान श्री कल्लेश्वर यात्रेनिमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 3 गटांमध्ये पार पडणार आहेत. तर बघूयात आपण हे 3 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट आदत गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 11,000 रुपये, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 5,000 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,100 रुपये असणार आहे. दुसरा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 31,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 21,000 रुपये आणि यासाठी प्रवेश फी 5,100 रुपये असणार आहे. शेवटचा तिसरा गट जनरल अ गट बैलगाडी शर्यत, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी बुलेट गाडी, द्वितीय क्रमांकासाठी स्प्लेंडर गाडी आणि तृतीय क्रमांकासाठी HF deluxe गाडी असणार आहे. तसेच यासाठी प्रवेश फी 21,000 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. तर मित्रांनो, कोण पटकवणार अब्दुल्लाटची बुलेट गाडी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.